सोयगाव तालुक्यातील वरठाण येथे कर्जबाजारीला कंटाळून शेतकऱ्याची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या. सोयगाव पोलिसात घटनेची नोंद. आज दिनांक अठ्ठावीस मार्च दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव तालुक्यातील वरठाण येथील शेतकरी गोपीनाथ वाळूबा मोरे, वय बेचाळीस वर्ष, ह्या शेतकऱ्याने त्याच्या स्वतःच्या जमीन गट क्रमांक एकशे नव्वदमध्ये तीन एकर शेती आहे व खरीप रब्बी हंगामात त्याने अपेक्षित उत्पन्न मिळावे यासाठी विविध बँकातून कर्ज घेतले होते. मात्र सदरील कर्ज फेडायचे कसे अशा वंचनेतून सदरील शेतकऱ्याने स्वतःच्या विहिरीमध्ये उडी घेत आत्महत्या केली आहे. सदरील घटनेची नोंद सोयगाव पोलिसांनी घेतली असून सदरील घटनेचा पंचनामा सोयगाव तहसीलच्या वतीने करण्यात आला आहे. सदरील घटनेची नोंद सोयगाव पोलिसांनी घेतली असून सोयगाव पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे.